प्रभागामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी जात आहोत, आमचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक वार्डाच्या, प्रत्येक प्रभागाच्या ज्या काही समस्या आहे, आजपर्यंत कुठल्या कुठल्या तिथं समस्या आहे, तिथं पाण्याचा प्रश्न असेल किंवा घाणीचं साम्राज्य असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असेल, नगरपरिषदेच्या ज्या शाळा आहे त्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, म्हणजे आपण शब्दामध्ये उल्लेखही करू शकत नाही. असे अनेक विषय, असे अनेक अनेक समस्या आमचे नगरसेवक माझ्याकडे आणून देत आहे. त्यावर मी तत्पर होऊन जर आमची नगरपरिषदमध्ये सत्ता आली तर निश्चितच आम्ही लोकांना न्याय देऊ. आणि आपण सर्वांना माहीत आहे माझी कामाची पार्श्वभूमी, आपण जे शब्द देतो ते आपण पूर्ण करतो आहे. आजपर्यंत जनतेले मी नेहमी नेहमी त्यांच्या सुखात दुःखात सादर राहिलेलो आहे. मी पदावर असलो नसलो तरी सर्वसामान्यासाठी नेहमी झटत आलेलो आहे. जनतेचा माझ्यावर एक विश्वास आहे आणि हा विश्वास मी कधी गमावणार नाही. त्यांच्या भल्यासाठी जे काही मला माझ्याकडून माझ्या जीवाच्या पलीकडे करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.